जय शिवराय मित्रांनो, आपण आज दशपर्णी अर्क तयार करणार आहोत आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला दोनशे लिटर प्लास्टिकचा ड्रम लागतो आणि आता दशपर्णी अर्कसाठी लागणारे साहित्य पाहू. सर्वप्रथम दोन किलो गावरान गाईचं शेण ताजं, पाच लिटर गोमूत्र, दोन किलो रुईचा पाला, दोन किलो कण्हेरीचा पाला, पाच किलो निंबू कडुलिंबाचा पाला, दोन किलो पपईचा पाला, दोन किलो एरंड्याचा पाला, दोन किलो सीताफळाचा पाला, दोन किलो गोचिडीचा पाला, दोन किलो गुळवेलचा पाला, दोन किलो करंज करंजचा पाला. हे सर्व सामुग्री आपल्याला दशपर्णी अर्कसाठी लागणार आहे. आणि हे सर्व हे सामुग्री आपल्याला आपण या दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि हे सर्व तीस दिवस असंच सावलीमध्ये आंबवणार आहोत. तीस दिवसानंतर आपलं दशपर्णी अर्क तयार होईल आणि त्याची फवारणीसाठी वापरण्याची पद्धत, प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये अडीच लिटर दशपर्णी अर्क वापरून आपण कोणत्याही पिकावर फवारणी करू शकतो. यामुळं आपल्या पिकावरील तुडतुडे, पकडी, आळ्याचा प्रादुर्भाव हा कमी होतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. जय शिवराय.